नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून राज्य सरकारने जाहीर केलेल्या मुलींच्या शिक्षणासाठी जी मोफत शिक्षण योजना आहे या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. या योजनेमधून आपण कोणत्या अभ्यासक्रमासाठी मोफत शिक्षण योजनेचा लाभ घेऊ शकतो, कोणत्या विद्यापीठामधून या मोफत शिक्षण योजनेचा लाभ आपण घेऊ शकतो, अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहेत. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. मोफत शिक्षण योजनेची उद्दिष्टे या ठिकाणी आपण मित्रांनो पाहणार आहोत. महाराष्ट्र राज्यामध्ये प्रत्येक मुलीला आपल्या इच्छेनुसार जोपर्यंत शिकण्याची इच्छा आहे तोपर्यंत शिक्षण घेता यावं हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. मुलींना मोफत शिक्षण दिल्यामुळं त्यांच्या कुटुंबावर आर्थिक संकट येण्यापासून बचाव होतो. तसेच मुलींना आपल्या इच्छेनुसार ज्या क्षेत्रामध्ये शिक्षण घ्यायचे आहे आणि आपले भविष्य उज्ज्वल करायचे आहे त्या क्षेत्रामध्ये मुली जाऊन शिक्षण घेऊ शकतात. हा या योजनेचा दुसरा मुख्य हेतू आहे, उद्दिष्ट आहे. या योजनेमुळे मुली आवश्यक तेवढे शिक्षण घेऊ शकणार आहेत. त्यामुळे समाजामध्ये मुलींकडे पाहण्याचा दृष्टिकोन सकारात्मक होऊन त्यांनासुद्धा पुरुषाप्रमाणे समाजामध्ये सन्मान मिळणार आहे आणि पुरुषाप्रमाणे त्यांना घर चालविण्याचा आधारस्तंभ समजल्या जाणार आहेत. हा या योजनेचा तिसरा मुख्य हेतू आहे. या ठिकाणी शासन निर्णय जी आर पाहणार आहोत मित्रांनो. व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ई डब्ल्यू एस, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग एस ई बी सी तसेच इतर मागासवर्ग ओ बी सी या प्रवर्गातील मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या पन्नास टक्क्याऐवजी शंभर टक्के लाभ मंजूर करण्याबाबत हा या जी आरचा विषय आहे. या ठिकाणी प्रस्तावना पाहणार आहोत. उच्च व तंत्र शिक्षण विभाग, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग, कृषी व पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग या विभागाच्या अधिपत्याखाली शैक्षणिक संस्थांद्वारे राबविल्या जाणाऱ्या व्यावसायिक अभ्यासक्रमांना केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे प्रवेश घेणाऱ्या इतर मागास प्रवर्ग ओ बी सी, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ई डब्ल्यू एस आणि सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग एस ई बी सी या प्रवर्गातील वार्षिक कौटुंबिक उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी असलेल्या पात्र विद्यार्थ्यांना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क पन्नास टक्के लाभ देण्यात येतो.
तसेच व्यावसायिक शिक्षणामध्ये मुलींचे प्रमाण छत्तीस टक्के इतके मर्यादित आहे. नवीन शैक्षणिक धोरणानुसार एन ई पी व्यावसायिक शिक्षणातील मुलींचे प्रमाण वाढविण्याच्या उद्दिष्टे व मुलींना समप्रमाणात शिक्षणाच्या व्यापक संधी प्राप्त व्हाव्यात, तसेच महिला सक्षमीकरणाअंतर्गत आर्थिक पाठबळ अभावी व्यावसायिक अभ्यासक्रमाचे शिक्षण घेण्यापासून मुली वंचित राहू नयेत ही बाब विचारात घेऊन राज्य मंत्रिमंडळाच्या दिनांक पाच सात दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बैठकीतील विचार नियमांती पुढीलप्रमाणे निर्णय घेण्यात आलेले आहेत. यानंतर मित्रांनो, कोणकोणत्या महाविद्यालयामध्ये, कोणकोणत्या विद्यापीठामध्ये ही योजना लागू आहे या संदर्भात आपण माहिती बघणार आहोत मित्रांनो. तर राज्यातील शासकीय महाविद्यालये, शासन अनुदानित शासकीय महाविद्यालये, अंशतः अनुदानित, कायम विनाअनुदानित महाविद्यालय, तंत्रनिकेतन, सार्वजनिक विद्यापीठे, शासकीय अभिमत विद्यापीठे, यामध्ये खाजगी अभिमत विद्यापीठे आणि स्वयं अर्थसहाय्यित विद्यापीठे वगळून सार्वजनिक विद्यापीठाअंतर्गत येणाऱ्या उपकेंद्रामधील मान्यताप्राप्त व्यावसायिक अभ्यासक्रमास शासनाच्या सक्षम प्राधिकरणामार्फत राबविण्यात येणाऱ्या केंद्रीय प्रवेश प्रक्रियेद्वारे म्हणजेच कॅप राऊंडद्वारे प्रवेशित विद्यार्थ्यांपैकी ज्या मुलीच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न आठ लाख रुपये पेक्षा कमी आहे अशा व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील, इतर मागास प्रवर्गातील, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील नवीन प्रवेशित तसेच पूर्वीपासून प्रवेशित असलेल्या अर्जाचे नूतनीकरण केलेल्या मुलींना उच्च व तंत्र शिक्षण विभाग, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग, कृषी विभाग, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय आणि मत्स्य व्यवसाय विभाग व इतर मागास बहुजन कल्याण विभाग या विभागाकडून सध्या देण्यात येणाऱ्या शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या पन्नास टक्के लाभाऐवजी शंभर टक्के लाभ देण्यास शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीसपासून शासन मान्यता देत आहे. तसेच येणाऱ्या नऊशे सहा पॉईंट पाच कोटी एवढ्या अतिरिक्त आर्थिक भारास मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी ज्या कुटुंबाचं उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी आहे अशा सर्व कुटुंबातील मुलींना मेडिकल शिक्षण असू दे, तंत्र शिक्षण असू दे, मत्स्य व्यवसाय असू दे, कृषीचं शिक्षण असू दे, पशुसंवर्धन असू दे, या शिक्षणामध्ये पूर्णपणे शंभर टक्के मोफत शिक्षण घेता येणार आहे.
तसेच मित्रांनो, या ठिकाणी एक प्रश्न उपस्थित होतोय की यापूर्वी ज्या मुलींनी ॲडमिशन संबंधित विषयामध्ये घेतलेला आहे, मग मेडिकल असेल, कृषी असेल, मत्स्य व्यवसाय असेल, अशा मुलींची शैक्षणिक फी माफ होणार की नाही? तर मित्रांनो, यापूर्वी ज्या मुलींनी संबंधित विषयामध्ये ॲडमिशन केलेले आहे अशा मुलींना शंभर टक्के शैक्षणिक फी या योजनेद्वारे माफ होणार आहे. तसेच मित्रांनो, या ठिकाणी अवश्य एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की ज्या विद्यार्थिनीचं ॲडमिशन हे कॅप राऊंडद्वारे होणार आहे अशा विद्यार्थ्यांनाच या योजनेचा लाभ होणार आहे. संस्था कोट्यामधून ॲडमिशन घेतलेल्या मुलींना या योजनेचा लाभ होणार नाही, हे प्रामुख्यानं आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. तसेच मित्रांनो, मराठा समाजातील विद्यार्थ्यांच्यासाठी ई डब्ल्यू एस आरक्षणातून प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांच्यासाठी राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत लाभ अनुज्ञेय करताना ई डब्ल्यू एस प्रमाणपत्राऐवजी आई व वडील यांचे एकत्रित उत्पन्नावर आधारित सक्षम प्राधिकारी यांनी दिलेले उत्पन्न प्रमाणपत्र अनुज्ञेय करण्यात येत आहे. तथापि जे विद्यार्थी नोकरी करत असतील त्यांच्या आई वडील व विद्यार्थ्याचे उत्पन्न हे उत्पन्न प्रमाणपत्रासाठी विचारात घेण्यात यावे. तसेच मित्रांनो, ई डब्ल्यू एस आरक्षणातून शैक्षणिक प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेचा लाभ हा पहिल्या वर्षाकरता जर मिळाला असेल तर तो अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत अनुज्ञेय राहील. अशा विद्यार्थ्यांना दुसऱ्या वर्षापासून दरवर्षी उत्पन्न प्रमाणपत्र सादर करण्याची गरज नाही. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा.